मी रस्त्याने चलत होते तर मला माझा आज आजा भेटला रस्त्याने. सहा वर्ष झाले ह्या आजोबांनी घर सोडले, गाव सोडले, गाव सोडून रस्त्याला भटकालेत. मी रिक्षातून चाललो होतो खरं तर आम्ही, मलाच कसं काय कळलं नाही, एकदम असं तुम्हाला बघून आहे ना रिक्षा चालत रस्त्यानी मला असं वाटलं हे कोणतरी आहेत माझे.
त्याला काळजी असते.
आणि मी लगेच उतरले खाली आणि तुमच्या मागं लगेच पळत ही येत होती. म्हणलं कोणीतरी आहेच ती माझं देवाला
आठवण त्याला आहे. गाठ घालायची का ना घालायची, गाठ पडू द्यायची का ना पडू द्यायची, त्याला आठवण.
माझ्या यादवाचे आहोत आम्ही, सगळं सांगालेत रडालेत. सहा वर्ष झालं असं हिंडाला तुम्ही घरला का जायना गेला?
आणि कोणा घरी म्हातारी वारली, झालं चार भाऊ वारली, एक सून दोन सुना वारल्या, एक नातू वारला.
हा,
आणि काय काय त्या गावात काय करायच्या गावात? आता यंदा पुतण्यानं पाच एकर ऊस लावला बोंबुला या गावात या गावात लाव का करायचे करतो म्हणजे मला सांगू.
अं, एकदम एकदम जवळचं नातं खरं सांगते. माझे आजोबा फिजोबा सगळे गेले, पण यांचं आमच्या गावाला येणं जाणं आणि माझ्या आजोबांना वगैरे सगळ्यांना ह्यांनी ओळखतात.
चांगलं रे बा, सुखी ठेव बाबा पांडुरंगा.
तुमचा आशीर्वाद द्या फक्त दोन लेकरावाला आणि मला बास. हा, घरी या घरी.
आता घरी येतो, माया घरी बोलू आपण.
हा,
घरी येतो बाबा.
ही वजा आहे लय पिशवी आहे संग, जाता येईल का मग व्यवस्थित?
नाही हे रोजच आहे माझा ना.
आलंय तर लग. हा, मी तुम्हाला सांगते, तीन बंगले आहेत.
काय बारा एकर आहे.
शेत किती शेत किती आहे? बारा एकरचा मालक आहे, पण घरातलं कुटुंब आज नसल्यामुळं जीव उदास झालाय घारणीवनी, म्हणून सहा वर्ष झालं फक्त पांडुरंगाची सेवा आहे.
काय आज दोन टेम्पो दोन टेम्पो दोघं पोरं ड्रायव्हर, घरात लायसन दुकानदार होतं, मी चालवणार.
हा,
थोरला पोरगा चालवला म्हणून मी माझ्या नवऱ्याच्या नावावर केलं. एक वर्षावर चालवलं नाही लातूरात आता दुकान, त्यानं अजून लायसन मोडला नाही, माझं माझंच नाव आहे वरी.
एवढं सगळं राजवैभव असताना सुद्धा आज फक्त आजोबांनी असं स्वीकार केलेला आहे की कुणी राहिलं नाही घरातलं म्हणून पांडुरंगाची सेवा जिथं मंदिर दिसल तिथं राहते.
काय हा
आता आता मी पण मी म्हणतेय की माझा आश्रम आहे, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. आजोबांना म्हणलं चला माझ्या बरोबर, तर येतो.
नाही
मी जास्त यांना म्हणू शकत नाही.
नाही येणार. दिवस मावळा तिथं हजर राहणार, दिवस मावळाच्या अगोदर. आता जाणार तिथे पाणी गेलं, काय त्याचं दुकान आहे त्या बंगल्यात.
हा हा,
दोन बाटल्या पाणी येऊन थोडं तसं खालतून उतरतो. त्या वजन काट्यापासून रोड पास करायचा.
मध्ये घुसायचं माहित पडू द्या.
नको नको नाही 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 काय चाल माय काय.
मध्ये चांगलं झालं कानात हवा हे आनंद त्याला काळजी असते आपली.
लय आनंद झालाय भगवंताला.
आपण किती जर काय केलो
तुम्हाला कधी पण वाटलं की बाबा आपल्याला हिच्याकडे जाऊन आठ दिवस राहायचंय, पाऊस पाणी, एक नाथ आहे तुमची कोलवडीमध्ये, लक्षात ठेवा.
काय काय आजकाल श्रीमंताची का करू की नोकरीला येते म्हातारा असलं का ती मालकीन म्हणणार, ए ह्याला कोण तुकडे घालायचं, कोण का कर, ह्याला नेऊन टाका कुठं तर. अरे पण कशाला टाकता देवाने दिले, बसू द्या खाऊ द्या पोर तुकडा कोपऱ्यात कोणी.
घरात राहू द्या, बाहेर कुठं नका पाठवू.
काय लोकांना आता विचार राहिले माय काय
तर चुकलं मापलं माफ करा नातीला तुमच्या काय बोलताना या.
काय काय नाही रे बाळा, काय नाही काय नाही.
हा,
येतो घरी आता दिवस मला येतो घरी.
तर तुम्ही बघू शकताय चालले तर आजोबा, कारण माझ्या आजोबा बरोबर राहिलेले आहेत. एकशे तीन वय आहे म्हणून सांगतायत आजोबा. आणि घराचं खरंच घरात कोणी नसल्यावर माणूस थांबणार कसं घरात? आता फक्त आळंदी, थेऊर, बाकीच्या मंदिरांनी फिरतायत. खूप वाईट वाटलं बघून, खरं सांगते. आणि आनंदही खूप झाला. सारखं हळवे होत होते, रडत होते, म्हणून जास्त काही मी त्यांच्या समोर हे केलं नाही. पण मला आज खूप आनंद झाला. अजून हात करायला मला. मला इतकं वाईट वाटायलंय ना, मी खरं सांगते ना. आज बारा एकरचा मालक, तीन बंगले आहेत घरी, एवढं सगळं असणारा माणूस रस्त्याला फक्त दोन पाण्याच्या बाटल्या आणि एक पिशवी घेऊन रस्त्यावर फिरतोय. कितीही वाईट गोष्ट आहे ना आयुष्यातली. वार, ऊन, पाऊस, गाड्या, काय माहित नाही. भगवंताने आज खूप चांगली भेट घातली मला.
तर हे आहेत शब्दाला मान देणारी लोक पहिलेची जुनी. तर काल मी रस्त्यावर म्हणजे फक्त मी रस्त्यावर भेटले तर लगेच कुठं बी असू दे बाय तुला हुडकत मी तिथं येताव म्हणून माझ्यापाशी आले म्हणजे आले. मी तुला शब्द दिला म्हणले आणि शब्द दिला म्हणजे येणार तुझ्याकडं. मगाशी पण रडत होते आणि त्यांना वाईट वाटत होतं. काय नाही म्हणलं, नातीचं घर आहे आता इथे यायचं काय आ तुमच्या नातीचं घर आहे इकडं. मला किती आनंद झाला माहिती आहे का तिथं भेटल्यावर. आणि मला असं वाटलं की तुम्ही येणार नाही माझ्याकडं आ, पण सकाळी सकाळी आज आलो तुम्ही. वैशाली काय म्हणली माहिती आहे का ती ताई येत नाहीत आजोबा म्हणली, कशाची येते ताई म्हणली
असं कसं बाबा रात्री तरपटलो.
आ.
पण का करावं?
रात्री तडपडा उठला होता मग जीवाचा.
रात्रीच यायचं, पण रात्री येऊ दिली मला.
येऊ दिल नाही तर. मग आता माझ्यापाशी राहावा जरा चार दिवस असं मला वाटतंय.
मी तिकडून आल्यावर पाहिजे.
राहायचं इथं. आ हां हां
आता जातो, जरा अर्जंट आहे, रांजणगावला जाऊन येतो.
हां
का आज उद्या उद्या जर सोडली तर उद्या येईन.
बर
आल्या आल्या आधी तुमच्या पशी.
बर. गावाकडचे आहेत म्हणलं उद्या काय कमी जास्त झालं काय झालं रस्त्यावर पडण्यापेक्षा इकडं तिकडं हिंडण्यापेक्षा मी हाय म्हटलं इकडं, कारण आपल्याला गावाला सांगता येतं बाबा. वत्सला मावशी, हे बघा आजोबा,
आजोबा नमस्कार.
हे हे माझे गावातले, म्हणजे माझ्या आजोबाला ओळखत होते त्यांनी. रस्त्यानी काल मी चालता चालता आमची ओळख लागली. रोडनी चालत होते वाघुलीच्या तिकडून हायवेला, तर मला असं एकदम रिक्षातून मी असं चालत असताना आम्ही वैशालीला म्हणलं, वैशू काहीतरी जरा वेगळं वाटतंय ओळखीचा असल्यासारखं चेहरा. मी तर जन्म पण झाला नसेल माझा, बरोबर का नाही? तर मी तिथं मधल्याच रस्त्यात उतरले आणि आजोबांकडे गेलो आम्ही.
लाल आज ही पावन पण झालं कशा पाहिजे.
हां,
माझी पणजी होती तिथली,
पणजी होती.
यादवाच्या घराण्यातली काशीबाई ढोबळे.
हा का?
तिच्या नारानं ही पावन पण मुद्दाम केलं मी, पण पचल नाही.
असू द्या, काय असते आता नशिबाच्या पुढे कोण गेले का सांगा. रडत जाऊन सारखं
नाही ती पो ही पोरगा मिळाला असता आणि ती पोरगी राहिली असतं तर देवा आज लय चांगलं केलास म्हणलं असतो.
नस तसं म्हणून ज्याचं त्याचं नशीब असते.
म्हणून कशाचं पोरगीच होती तशी कामाला तशीच.
हां,
आमचं नऊ भावाचं घर होतं. ए इमारला बोलवा रे, पण तिथलं काम पुरं पार पाडल्याशिवाय घराकडे बघणार नाही. लय जाटत होतं, पण त्यानं लाजलं, लाजून मेला हातानं.
लिकीसाठी आठवणी त्या सारखं, लिकीची आठवणी त्या.
तवा जर मला कळू देत होती तर हे अजून थोडे पैसे घालून तवा जिकडे तिकडे करणार नाही. पार नरड्याला आल्यावर काय होते,
हां, असू द्या, दुःख मानत जाऊ नका तुम्ही एकट्या इकडं. आ दुःख मानायचं नाही. तुम्हीच म्हणताव का नाही देवाची सेवा करायचं.
कशाचं एक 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 बारला येळी वाटत नाही, उगाच कुठं झाडाखाली बसता, उगं गप एकटं, कोणाजवळ जायचं नाही काय नाही. आठवण आली की उगाच एका झाडाखाली आपलं बसायचं बसायचं, मग कुठं मंदिर गाठायचं.
पण तुम्हाला वाटत नाही का एवढं शेत आहे, एवढं सगळं घर बघलेलं?
का करायचं त्याला असून माणसं सुखात नाही ते तर करायचं आहे काय त्या शेताला? आहेत आता हे दोन तीन गाबडे चांगली कर्तुकी आले तर पण त्याचं बी ध्यान नाही.
तुम्ही तुमची काळजी घ्या.
मला काय नाही, पाच जणाला सुखी ठेवले मस्त, मला काय दुःख नाही.
दुःख कसं नाही, गोटा गोटाला रडताव, गोटा गोटाला रडताव, शब्दा शब्दाला रडताव. दुःख कसं नाही? हा, ह्यांना बी दुःख आहे. हे का ही आजी उभारली आहे का नाही? खाली बसा इथं, वचला मावशी. होय, ही आजी आहे का नाही? ही आजी, ह्या आजीचं बी लोक नाही, एक लोक होता, वारला लोक.
माझ्या बी वनवास.
आ
माझ्या बी
वनवास. दहा पंधरा आजी लोक आहेत आपल्याकडं, त्यांचं कोणी ना कोणी गेलेलंच आहे. उगा एकटा वनवाशी जलम आहे,
अरे बाबा
म्हणून वाईट वाटून घ्यायचं नाही.
का.